चला, तुम्ही म्हणता ताई, कोथिंबीर चालली आपली फ्रेश अशी रानातली चिवडा बनवायला, ताजी ताजी चिवडा करायचा आहे आपल्याला. त्यासाठी अगोदर कोथिंबीर न्यायला आलो रानातली मस्तपैकी कोथिंबीर, हिरवी मिरची टाकून छान असा चिवडा करायचा. आणि ही सगळीच कोथिंबीर उपटून न्यायची आहे. तुम्ही म्हणता सगळीच का उपटताय, तर ही फवारायचं या मका आहे ना ती फवारायची या, गवत झालंय ती. मग ही कोथिंबीर जळून जाईल ना फवारल्यावर, त्याच्यामुळं आता उपटून न्यायची. काय नीट करून उद्या आमटीला, पोळ्या पोळ्यासोबत आमटीला, परत अजून राहिलेली चिरून वाळाय घालायची, थोडीफार ठेवायची ते ह्याला आठवडाभर खायला. काल आम्ही बाजारला गेलतो पण कोथिंबीर काय नाही आणली, कारण की रानातच आहे त्याच्यामुळं. तरी चालली अशी पुंजकच्या पुंजकं. लावताना चुकलं आमचं, तिकडं लावायला पाहिजे होती कांद्यात, पण इथं आप्पांनी इथं लावली, ती आता उपटावी लागती सगळीच. पण असू द्या, वाया नाही जाणार, चिरून छान अशी वाळवून. आता तुम्ही सगळेजण इथं असता तर तुमच्या सगळ्यांना एक एक पुंजका देऊन टाकला असता भाजीत हे टाकायला. पण आता एवढ्या लांब लांब सगळे, कोण पुणा, कोण मुंबई, कोण दिल्ली, कोण गुजरात, कुठं कुठं सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी राहतात ना, मग त्याच्यामुळं तरी कोणाला न्यायची असली कोथिंबीर तरी या कोथिंबीर न्यायला. उपटायची चालली अशी का कशी एवढी झाली आहे. आणि विकायला त्याला भाव इतका नाही, विकायला दहा रुपयाला दोन पेंड्या भेटतात. आणि आमच्यात कोणी म्हणजे विकतच नाही, आम्ही आपली खायलाच लावली आहे. तर असू द्या, येईल तुम्हाला चिवड्याचा व्हिडिओ ह्यालाच मस्तपैकी. चला, तुम्ही म्हणसान काय चाललंय अस्मिता ताई, तर हो का कसा डिपू लावला लगेचच. चला परत आपलं सुरू झालंय, परत सुरू झालंय म्हणजे एक विश्रांती होती महिनाभराची इकडं. हो का छान असे मके पोहे तळायसाठी ठेवलेत, पाकडून चाळून मस्तपैकी शेव करायची चालली. आणि ह्यांचं आणि माझं दोघांचंच काम चाललंय. आईंकडनं विचारून घेतलं, मीठ मसाला चटणी ओवा सगळं त्यांनी आम्हाला पिठात टाकून दिलं. मी छान असं पीठ मळलं आणि बघा कशी छान सॉफ्ट सॉफ्ट शेव बनवली आहे. शेव पण आपल्याकडे विकत भेटती, तिखटाची भेटती, मिठाची भेटती, पण ही आमचं चाललंय चिवड्याचं. रानातली ताजी ताजी कोथिंबीर आणून नीट केली. आणि आईला येत नाही, म्हणजे आईला मळता वगैरे येत नाही हातामुळे, पण आता काय ऑर्डर तुम्ही दिली या तर करून द्यायचं घेतलंय मनावर, करायचं चाललंय चिवडा. आता ही झाल्यावर छान असे मके पोहे तळते, मग शेंगदाणे, थोडेसे खोबरं, अजून एक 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 तुम्हाला दाखवली जाईल प्रोसेस. झाली शेव पण आपली बऱ्यापैकी शेव झाली.
चला, आज मी चिवडा केला. मी चिवडा केला म्हणजे सगळं आईने सांगितलंय कसं तळायचं काय, आणि माझं चाललंय तळायचं. म्हणजे मी शिकती थोडक्यात, शिकायची प्रोसेस. ह्यांनी आप्पांनी दोघांनी पण मदत करू लागली पटापटा. आईने सांगितलं आणि माझं तळण्याचं काम चालू आहे. तर चालली मिरची तळायची. छान असं भोका खोबरं तळून घेतलं मस्तपैकी लालसर. अजून कोथिंबीर तळायची, या मक पोहे तळले, शेव केली आणि शेंगदाणे तळायचं. अजून कढीपत्ता आणि मिरची. मिरची झाल्यावर काय तळायचं? कढीपत्ता का कोथिंबीर? कोथिंबीर तळायची. मग कोथिंबीर सगळी काढल्यावर कढीपत्ता छान असा कडक, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता एवढं राहिले. मग छान असे चुरमुरे काढायचे. मस्त असा खमंग झणझणीत चिवडा तयार. ही आईच्याच हातचा चिवडा आहे, फक्त मी बनवतीये, ती सांगते तसं. मीठ, मसाला, म्हणजे चटणी असते का चटणी, परत मीठ, हे जे प्रमाण असतं का ते सगळं त्यांनी टाकून दिले ह्याच्यात मला. शेव बनव बनवते तवा. आता फोडणी द्यायच्या टायमाला पण येतीलच त्या. मीठ आणि ते किती टाकायचं, जिरी, मीठ, लसूण, लसणाची चटणी छान अशी घरी बनवलेली, एवढं सगळं टाकून मस्त फोडणी द्यायची आणि मस्तपैकी चिवडा आपला तयार. उशीर लागला पण होतोय हळूहळू शिकाय. आता पुढल्या वेळेस मला कळलंय काय काय कसं कसं तळायचं असतं, शेंगदाणे कसे तळायचे असतात, मिरची कशी तळायची. नाही अजून मिरची तळायला जरा उशीर लागतो. मिरची मस्त कडक तळून घ्यायची, नाहीतर मग चिवडा सादळतो है ना. मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता एवढं तीन कडक खरपूस तळून घ्यायचं असं आईने सांगितलं. तर चाललंय तळायचं. ज्याला कोणाला घ्यायचंय ना, तुम्हाला दिवाळी संपली तरी ऑर्डर बनवून भेटतील, असं नाही की तुम्हाला भेटणार नाही. चिवडा, शेवचे लाडू, परत तिखट मिठाची शेव, कापण्या, शंकरपाळ्या, मिठाचे शंकरपाळ्या, शेवचे लाडू, रव्याचे लाडू, गावरान तुपातले शेंगदाणा लाडू. आता आमच्या आईला सांगितलं बघा शेंगदाण्याचे लाडू खायला होय. आता ऑर्डर आहे एका ताईंची दोन किलो, ती द्यायची तुपातले लाडू करून. आणि आमच्या आईला पण किलो दीड किलो बनवणार आहे मी आता, संध्याकाळी बनवेल. उशीर तर झालाय खूप, पण विलाज नाही संध्याकाळी बनवल्याशिवाय, कारण की उद्या द्यायचे पॅकिंग करून. आणि तुम्हा सगळ्यांना तर माहिती आहे उद्या मस्त छान अशी संक्रांत झालंय वाटतं अहो. हो का अशी झाली झाली आपली. हो का मिरची पण तळून झाली. आता ही काढते कडक.
कोथिंबीर बघा एवढी वाजती, कडक होऊन द्यायची आहे, वाफ लागती त्याची लई. हिला पण उशीर लागतो ना हो. अशा पद्धतीने छान असा चिवडा मला खरंच भारी वाटतंय. केलाय ह्याचा कटाळ्यापेक्षा मला मला येतंय ह्याचा आनंद जास्त आहे. एवढं करायचं आणि मग एवढं केलं ना, मला फक्त शिकायचं काय राहिलं माहितीये का, शेवचे लाडू. दुसरं बाकीचं सगळं शेंगदाण्याचे लाडू, रव्याचे लाडू, शेवचं पीठ पण मगाशी मी मळलं म्हणजे तसंच मळायला, बाकीचं सगळं फक्त आता शिकायचं राहिलं शेवचे लाडू. ते पण एखाद्या वेळेस शिकलं ना, शिकलं म्हणजे काय पीठ मळायला सोपं आहे, फक्त चाचणी घ्यायचं अवघड आहे. चाचणी घ्यायला शिकलं की झालंच, म्हणजे पूर्ण प्रकारे मी पण दिवाळी शिकली असं झालं. तर चाललंय कोथिंबीर कडक करू आता, भाजतीये चांगली, नंतर कढीपत्ता. चला हे बघा कसा झालाय मस्त, एवढा भारी चिवडा झालाय ना. केल्या केल्या अगोदर डिश मध्ये थोडा मी घेतला, साईडला जाऊन चेक केला दोन घास खाऊन कसा झालाय टेस्ट वगैरे, एकच नंबर झालाय. आता आप्पा आणि शुभ्रा दोघ जण खात्यात. तर आता खरी मजा म्हणजे दिवाळी खाण्याला. चिवडा छान झाला, ऑर्डर जी आहे त्या ताई साहेबांना खरंच चिवडा भारी झालाय. तुम्हाला तुमच्या घरी आल्यावर कळेल कसा टेस्ट वगैरे, मीठ परत चटणी छान अशी मस्त लसणाची फ्लेवर त्याला एक येतोय मस्त गावरान. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला ज्याला कोणाला घ्यायचंय त्याला सगळ्यांना घरगुती पदार्थ आपल्याकडे बनवून मिळतील. आता हे झालं, आता सगळं आवरायचं. भांडी तर इतकी पडल्यात, इकडं वर वायलीच, इथं वायलीच, बाहेर वायलीच, सगळी गोळा करायची, पाळा दोन पाळा भांडी घासायची आणि मग स्वच्छ झाडून पुसून शेंगदाण्याचे लाडू करायचे. कारण की शेंगदाण्याचे लाडू उपवासाला कोण कोण उपवासाला खातं, कोण कोण असं खातं, तूप टाकून छान बनवायचे, झाडून पुसून आणि मग करणार. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आता मस्त चहा करून चहा पिते, खूप कंटाळा आलाय.